हॅलो निकाल आहे का सालाबाद प्रमाणे याही वर्षी श्रावण चालू झाला की एक नामवंत मैदान या ठिकाणी संपन्न होत असत आणि सालाबाद प्रमाणे याही वर्षी ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्याचं कदमवाडी करांचं हिंद केसरीचं मैदान आणि या मैदानासाठी महाराष्ट्राच्या कान्या कोपऱ्यातून असंख्य बैलगाणी मालकांनी सहभाग नोंदवला त्यातून या ठिकाणी गट झाले सेमी झाला आणि फायनल ही स्वच्छ सूर्यप्रकाश चंप, प्रकाशात संपन्न झाला त्यामध्ये या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित केला जातोय आज कदमवारीकरांचा भव्य आणि दिव्याचं मैदान संपन्न झालं त्या मैदानाचा नऊ नंबरचा मानकरी नवा क्रमांक पटकवला तास क्रमांक नऊ वर धावलेली गाडी आई आणि प्रसन्न थैमाल ग्रुप साखरवाडी तेजा ग्रुप गिरवी या गाडीचा नववा क्रमांक अशी गाडी पळाली आई तोजा भावानी रणवीर ते पाटील अरेवली कल्याण वैभव कदम गिरवी आणि समीर नेर यांचा तेजा आणि त्याच्या सोबत पळाला पार्वती ज्वेलर्स खेळ शिवापूर सरकार ग्रुप नेवरी आणि प्रकाश शेठ बनगर यांचा नाईन वन सिक्स वजीर पळाला वजीर आणि तेजा आजच्या या कदमवाडी हिंद केसरी मैदानातील नवव्या क्रमांकाचे मानकरी एक पारंपरिक मैदान म्हणून या ठिकाणी या मैदानाकडे बघितलं जातं असं मैदानातील आठ नंबरचा मानकरी आठवा क्रमांक पटकावला तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी श्री स्वामी समर्थ विराज विकास गायकवाड ओहले वावजे या गाडीचा आठवा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली श्री स्वामी समर्थ विराज विकास गायकवाड ओहले वावंजे गुरु ग्रुप वावंजे पैलवान बबलू केंजळे आणि विकी सुतार यांचा फौजी आणि त्याच्याबरोबर पळाला गारवा ढाबा गारडी मयूर राऊत अमरावती यांचा निशाण निशाण आणि फौजी आजच्या या कदमवाडी हिंद केसरी मैदानाचे आठव्या क्रमांकाचे मानकरी सातव्या क्रमांकाचा मान भटकवला सातव्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक दोन वर धावील गाडी कुमारी मायरा ऋषिकेश चव्हाण पलान विराज नानासाहेब पिसे लाला साहेब अंतुपाटील सुपणे या गाडीचा सातवा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली कुमारी नायरा ऋषिकेश चव्हाण पैलान विराज नानासाहेब पिसे पदारवाडी वडूज यांच्या नावरती नशी बाजमावलं सुंदर अशी गाडी पळाली लाला सोन्या आणि त्याच्याबरोबर शारदा पाटील पुणे आणि हनुमा पैलवान सुरुल यांचा वायर वायर आणि सोन्या आजच्या या कदमवाडी हिंद केसरी मैदानाचे सातव्या क्रमांकाचे मानकरी कदमवाडीकरांच्या मैदानातील सहा नंबरचा मानकरी सहाव्या क्रमांकाचा मान भटकवला क्रमांका तास क्रमांक एक वर धावलेली गाडी यम जे ज्वेलर्स म्हैसूर बाबू शेठमाने घरणिकी या गाडीचा सहावा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली यम जे ज्वेलर्स मैसूर बाबूशेठ माने घरणिके आणि बाळासाहेब माने घरणिके यांचा या ठिकाणी पाच मैदानात सलग एक नंबरचा मानकरी असणारा राजा आणि त्याच्याबरोबर पळाला सरपंच केरवा शेठ मोडक वडकी पिंटू शेठ मोडक वडकी आणि लक्ष्मण पाटील धरणगाव यांचा कॉकटेल उर्फ सुंदर सुंदर आणि राजाची सुंदर अशी गाडी कदमवाडी हिंद केसरी मैदानाची सहाव्या क्रमांकाची मानकरी सुंदर अशा मैदानातील पाच नंबरचा मानकरी पाचव्या क्रमांकाचा मान भटकवला पाच वर गाडी रायफल नकऱ्या चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर सातारा पुसेगाव या गाडीचा पाचवा आला सुंदर अशी गाडी पळाली अखंड मैदानामध्ये ज्या गाडीनं लक्ष वेधून घेतलं आणि कदमवाडी हिंद केसरी मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी ठरली असा रायफल नकऱ्या चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर सातारा संतोष नाना कापसे माळवाडीकरांचा चौऱ्यात्तर चौऱ्याहत्तर नखऱ्या आणि त्याच्याबरोबर राहुल राहुल बापूशेठ जाधव पुसेगाव सुमित दत्तात्रे जाधव पुसेगाव रिधान बंटी शेठ म्हात्रे आणि सुशील पाटील मुळशीकरांचा पक्षा पक्ष आणि नखऱ्या आजच्या कदमवाडी हिंद केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी चौथ्या क्रमांकाचा मानकरी चौथा क्रमांक पटकावला तास क्रमांक आठ वर राहुल गाडी श्री महालक्ष्मी प्रसन्न सोमेश्वर प्रसन्न स्वप्निल राजे दीपक सेठ साखरे मुरुम या गाडीचा चौथा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली महालक्ष्मी प्रसन्न सोमेश्वर प्रसन्न स्वप्निल राजे दीपक सेठ साखरे मुरुम आणि भाऊ भुजबळ शिरसाटवाडी यांचा सुंदर आणि त्याच्याबरोबर बरोबर पाहला मिलिंद सेठ पाटील कोसगाव अंबरनाथ आणि प्रणव किसन सेठ शिंदे मोराळे यांचा भुंगा भुंगा आणि सुंदरची सुंदर अशी गाडी पळाली आणि ती आजच्या मैदानातील कदमवाडीकरांच्या हिंद केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी झाली तृतीय क्रमांकाचा मान पटकवला आज संपन्न झालेल्या मैदानातील तीन नंबर मानकरी त्याच क्रमांक सात वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसर प्रकाश बापू फडतरे कडेपूर या गाडीचा तिसरा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाळाली सिद्धनाथ प्रसन्न प्रकाश बापू फडतरे कडेपूर आणि राहुलदादा फडतरे कडेपूर यांची नवीन खरेदी वजीर आणि त्याच्या बरोबर कुमारी तनिष्का सागरराजे घाडगे मुरुम संजय कुमार नामदेवराव सिंगटे ओंकार सिंगटे मुरुमकरांचा कबाली कबाली आणि वजीर आजच्या या कदमवाडी हिंद केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी द्वितीय क्रमांकाचा मानकरी कदमवाडीकरांचं भव्य आणि दिव्य अस बैलगाड्यांचा जंगी सोहळा आणि आज सोहळ्यातील दोन नंबरचा मानकरी ढरला तास क्रमांक चार वर धावलेली गाडी पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी ज्या बैलाला मोठ्या मैदानाचा मोठा वास्ता म्हणून संबोधलं जातं असा पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि कुमारी तनिष्का बाळासाहेब गायकर गोळिवली यांचा या ठिकाणी रायफल पळाला आणि त्याच्याबरोबर प्रियांक आनंद तारेकर प्रयाण मिलिंद तारेकर वैभव पाटील विजय कबुले शिरवाळ मानगर पारगावकरांचं वादळ पळालं वादळ आणि रायफल आजच्या या कदमवाडी हिंद केसरी किताबातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी आणि एक पारंपारिक नाव लौकिक असलेलं कदमवाडी हिंद केसरी सन दोन हजार चोवीस चा एक नंबरचा मानकरी प्रथम क्रमांकाचा मान पटकला तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी श्री संत प्रसन्न प्रसन नव्याण्णव पंचेचाळीस नंद्या ग्रुप किरकसाल या गाडीचा प्रथम क्रमांक सुंदर अशी गाडी पळाली श्री संत बाळूबा सन नव्याण्णव पंचेचाळीस नंद्या ग्रुप किरकसाल या नावावरती नशीब आजमावलं कुमारी ऋतुजा गोरख सेठ मांगडे आणि बापू शेठ आंबेकर वडकी यांचा सोन्या आणि त्याच्या बरोबर पाहला दत्तू पाटील झरेकरांचा पाखऱ्या पाखरे आणि सोन्या या ठिकाणी कदमवाडी हिंद केसरी सन दोन हजार चोवीस प्रथम क्रमांकाचे आणि हिंद केसरी किताबाचे मानकरी विजेत्या गाडी मालकांचा चालकांचं अभिनंदन धन्यवाद चला बा...